हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय मैत्रिणींनो, इथे सकाळची वेळ आहे, 8, 7:30, 8 वाजता. मी जे आपलं काल पार्सल आलेलं होतं तर त्या पार्सलमधले हे जे पॅन्टी होते, धोती पॅन्ट होत्या, तर त्या सुरुवातीला मी इथं कटिंग करून घेते. सगळं पॅन्टी म्हणजे विठ्ठलाला जे लागणारा पोशाख होता, धोती पॅन्ट आणि वरचा जो ड्रेस आहे, तर तो त्यातल्या अगोदर पॅन्टी सगळ्या गोल्डन कलरच्या मी इथे कट करून घेते. जवळजवळ 9-10 पॅन्ट मी एकदमच कट करून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे एकदम जर कट करून घेतलं तर स्टिचिंग करायला लवकर होऊन जातं, त्यामुळं मग मी एकदमच अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि असं सगळा पसारा पडलेला आहे. आणखीन सकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा राहिलेला आहे. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर ह्या संध्याकाळी पॅन्ट मी कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता रात्र झाली आहे. मग आता दिवसभरात या पॅन्टी मी स्टिच केलेल्या आहेत आणि या जांभळ्या ज्या पॅन्टी आहेत, धोती पॅन्ट, तर 4-5 कट केल्या, जास्त नाही कट केल्या मी आता. आणि रात्र झाली आता बघू शकताय, दिवसभर काम करून कपडे शिवून चेहऱ्यावरचं सगळं तेज गेलेलं आहे आणि ही लेसची वगैरे चमकी सगळ्या तोंडान झाली आहे. 7 वाजलेत आणि अजून संध्याकाळचा स्वयंपाक, भांडी वगैरे राहिलेले आहेत. आता दिवा वगैरे देवाला दाखवून घेतले, करून घेतला, दिवा लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकताय पुन्हा हे कटिंगला घेतलं. आता वरचे ड्रेस जे होते तर ते वेल्वेटचे कट केले थोडेफार. आणि हे बघा इकडं भांडी वगैरे राहिलेले आहेत. इकडं पण अजून असाच राडा पडला आहे सगळा. पॅन्ट गोल्डन पॅन्ट झाल्यात, जांभळ्या पण झाल्यात एक 5 पॅन्टी. आणि ह्याचा लुक जो आहे तर तो अशा प्रकारचा दिसतोय, म्हणजे धोती पॅन्टवरचा टॉप. तर असा ड्रेस आहे पांडुरंगाचा. तर जरी कोणाला स्टिच करायचा असेल तरी आपण स्टिच करून देतो ऑनलाईन वगैरे, पार्सल वगैरे पाठवलं तर. तर हे बघू शकता गळ्यात जे आहेत तर ते माळा घातल्यासारखं वाटतं. त्याच्यानंतर हे तुम्हाला काय दिसतंय तर हा दुसरा दिवस आहे सोमवारचा. तर सोमवारी सकाळी बघा हे घरात असं काही घडलेलं आहे. कंप्लीट 1 वाजून 5-7 मिनिट झाले होते. आणि हा बॅलर दिसतोय, म्हणजे ड्रम जो दिसतोय तर तो पलीकडच्या घरावरती होता आणि त्या घरावरून वरच्या मजल्यावरून आपल्या घरामध्ये पडलेला आहे आणि तोही बरोबर किचनमध्ये पडला आहे. आणि आहे असाच बसलेला आहे, तो काही आडवा वगैरे झालेला नाही, कारण वरती जो होता तर तो आडू आहे, हे बघा वाकलेला आहे आणि त्यामुळं काय आडवा होता आलं नाही त्याला आणि आहे असा सरळ बसला आहे. अर्ध्याच्या वर आणखीन पाणी जसंच तसं आहे, त्याच्यातलं पाणीसुद्धा खाली झालं नाही, थोडंसं अर्धं झालेलं आहे कारण ते चिरलं म्हणून. नंतर इकडं बघा, इकडंसुद्धा पडलं नाही एवढी जागा असूनसुद्धा. आणि हे इथं कोपऱ्यावरती होतं.
पिलर दिसला ना तुम्हाला, दिसतोय ना, तिथं पिलरच्या एकदम तिथं कोपऱ्यावरती होतं आणि ते अँगल ठेवून त्याच्यावरती कडापा ठेवून ठेवलं असं म्हणतायत. मी काही बघितलेलं नव्हतं, परंतु त्याचा कल जो होता तर तो इकडच्याच साईडला होता, तर त्यामुळे ते पडलं असं म्हणतायत. तर हा राडा बघू शकताय तुम्ही. आणि आज एवढं पडूनसुद्धा स्वामींच्या कृपेनं घरात कुणालाच काही झालेलं नाही. स्वामींची कृपा म्हणायची की त्यावेळेला घरामध्ये कोणीही या ठिकाणी नव्हतं. एक फक्त 5 मिनिटाच्या वेळामध्येच हे सगळं घडलेलं आहे की 5 मिनिटाच्या अगोदर की घरात सासरे आणि मुलगा इथंच जेवायला बसलेले आणि ते जेवण करून नेमकंच बाहेर गेले आणि मी पण आत बसली होती. तेवढ्या वेळातच हे सगळं घडलं. तर स्वामींची कृपा असल्याशिवाय हे काही घडत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. तर कुठलीही हानी नाही झालेली, फक्त आता ही एवढी पैशाची हानी होऊ शकते. त्याच्यानंतर हे बघा अन्नाची किती नासाडी झाली आहे आणि सगळं चपात्या वगैरे दगडं माती बारीक बारीक पडलेले आहेत. त्याच्यानंतर भाजी पण खराब झाली, शिरा केलेला होता आज सोमवारचा सकाळी, शिरा पण खराब झाला आणि हे गॅसचं पण मोडले. तर बघू आता याच्या पुढे कसं कसं होते, तर त्याचं पण बघू होईल तसं सावकाश सावकाश आता हे सगळं करून घ्यावं लागेल, कारण पावसाचे दिवस आहेत. आणि हा जो सेटअप आहे तर तो जे कोणी माझे रेग्युलर व्हिडिओज बघतात तर त्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल फक्त 8 दिवस झाले होते. काल रविवार आणि आज सोमवार, म्हणजे कालच्या रविवारी फक्त 8 दिवस झाले होते हे सगळं करून आणि बरोबर 8 दिवसानंतरच हे सगळं असं झालेलं आहे बघा. तर सगळं घरात आता घाण झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं असंच ठेवलं, पाऊस पण येत होता. तर आता जेवणाची तयारीसाठी चाललेला आहे. त्यातल्या चपात्या वरच्या ज्या चांगल्या चांगल्या होत्या तर त्या मी काढून घेतल्या आणि ज्या ज्या चपातीवर जास्तच माती पडली होती तर ते आता टाकावेच लागतील, कारण आता जेवणाची पण वेळ झालेली आहे, सोमवार होते आणि अवघड होतं म्हणून मग ते घेतल्या. भाजी नव्हती, मग आता बाहेरूनच भाजी वगैरे आणायचं चाललं होतं, तर त्या चपात्या घेतल्या काढून जेवढ्या निघतील तेवढ्या आणि बाकीच्या मग त्या ज्या खराब होत्या जास्तीच त्या टाकूनच दिल्यात. त्याच्यानंतर बाहेरून भाजी आणली बटाट्याची आणि पाव आणले आणि सोमवार वगैरे सोडला, मुलं जेवली सगळे, त्याच्यावरती जेवण केलं. बघू शकताय बाहेरची भाजी तर भरपूर मसाले असतात, परंतु आता नाविलाज असतो, कारण गॅस बिलकुलच पेटवता येत नव्हता. एक मोडल्यामुळं एकाची अडचण होत होती, कारण गॅस लिकेज होतो त्यामुळं. त्याच्यानंतर हे बघा पाऊससुद्धा याच टायमाला यायला लागला. इतकी दिवस झालं पाऊस नव्हता. ह्या इथे कोपऱ्यावरती होता बघा तो बॅलर जो होता, तर इथं पिलर दिसते त्या कोपऱ्यावरती होता आणि तो तिथून कडाप्यावरनं निसटून खाली आला, सरळ बरोबर मध्ये आला, दोन्ही पत्र्याच्या मधून आला तो बॅलर.
आता हा बाहेर काढायचं म्हणजे थोडंसं अवघड आहे, पूर्ण कट करूनच काढावं लागणार आहे. तर त्याच्यानंतर बघूया हे सगळं साहित्य आता इथलं काढून घेतलं आहे आम्ही बाहेर, कारण हे आजच्या आज करून घ्यावं लागणार आहे, कारण पावसाचे दिवस असल्यामुळं बसायला पण जागा नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, घर मी या अगोदरसुद्धा दाखवलेलं की आपलं केवढंसं आहे घर, एकच खोली आहे, त्या एकाच खोलीमध्ये आपण सगळं भागवतो. तर त्यामुळे आजच्या आज सगळं हे पॅक करून घ्यायला लागेल, त्यामुळे सगळं साहित्य बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा भरपूर आज खूप मोठा असा पाऊस येत होता. याच्यानंतर जर आता थोडा सुरुवात झाला, ह्याच्यानंतर असा एक तास एवढा मोठा पाऊस पडला, सगळं पाणी असं भरून हाताने बाहेर काढावं लागलं. त्याच्यानंतर आता हा बॅलर बाहेर काढायचा, तर वरचं अर्धं अर्धं करून दोन्ही बाहेर काढलेलं आहे. वरचं जे आहे तर ते कट करून काढलं आणि नंतर त्याच्यानंतर यातलं पाणी काढलं आणि पाणी काढून नंतर ते बाहेर काढलेलं आहे. तर ते पण निघत नव्हतं, परंतु असं दाबल्यामुळं ते लवचिक असल्यामुळं तर ते तेवढ्या दरवाजातनं बाहेर आलेलं आहे. तर ते पाणी नंतर राहिलेलं सगळं बाहेर काढलं. पावसाचं पाणी ह्याच्या अगोदरसुद्धा 2-3 वेळाला पाणी काढलं होतं, बॅलरमधलं पाणी सांडलं होतं आणि नंतर विथ पावसाचं पण पाणी असं सगळं एकत्र मिक्स झालं, ते ते 2-3 वेळाला पाणी काढलं आहे बाहेर. कारण साईडला जो आहे तर तो आपलं काउंटर आहे आणि ते काउंटरच्या खाली जर पाणी गेलं तर ते काउंटर खराब होण्याची शक्यता आहे. ऑलरेडी काउंटरच्या खाली थोडंसं पाणी गेलेलं आहे, परंतु आम्ही काढले, आणखी जास्त जाईल म्हणून फास्टमध्ये आम्ही पाणी काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे बघू शकताय पाणीसुद्धा असं हातानं काढता येत नव्हतं, इतकं खाली अशी दगडं वगैरे पडली होते. त्यामुळे छोटीशी प्लेट वगैरे घेऊन थोडं थोडं प्रत्येकाने थोडं थोडं करून असं पाणी सगळं बाहेर काढलं, बॅलरमधलं पाणी काढलं आणि बॅलर हे बघा अर्धा अर्धा असा कट करून घेतोय. अर्धा अर्धा कट करून घेतल्यामुळं तो बाहेर आला, नाहीतरी बाहेर येण्याची शक्यता कमीच, कारण एवढ्याच दरवाजातून बॅलर बाहेर येणं म्हणजे खूपच मुश्किल. आणि वरून पण काढता येत नव्हतं, कारण वरून जर काढायचं म्हटलं तर भिंतीवर जायला येत नव्हतं आणि 4-5 माणसं तरी लागले असते, परंतु त्याला धरायला बांधायला वगैरे असं काहीच नव्हतं, त्यामुळं तो बॅलर कट करण्याशिवाय पर्याय नव्हता. तर ब्लेडनं एक्स्ट्रा ब्लेडनं ते पूर्ण कट करून घेतलं आणि बॅलर अगोदर बाहेर काढला, म्हणजे बॅलर बाहेर काढल्याच्या नंतर पुढची प्रोसेस करता येते म्हटलं. त्याच्यानंतर पत्रं पण आणून घेतली लगेचच, 2 पत्रं जे खराब झाली होती तेवढीच पत्रं आणली आणि आता हे टाकून घ्यायचं आहे. आता एवढ्यालाच ऐन वेळेला कोणी येत पण नाही मजूरदार, तर त्यामुळे बघू आता हे सगळं साहित्य काढायचं आहे. आणि हे बॅलर बघा बाहेर जात नाही, तर ते लवचिक असल्यामुळं तो थोडंसं दाबलं, दाबल्यामुळं ते लगेच बाहेर गेलं.
तर हे बघा, अशा प्रकारे सगळं बॅलर बाहेर घेतला, म्हणजे आतून दोघांनी ढकलला आणि बाहेरून आम्ही दोघांनी असं ओढला, त्यामुळे बॅलर पूर्ण बाहेर गेला लगेच. आता ह्याचा काय उपयोग करतील ते करतील, कारण ते हे दीर आहेत आणि ह्यांनी त्यांना काय झाड वगैरे लावायला पाहिजे, ते कशाला पाहिजे ते घेऊन जातील ते, आपल्याकडं काय उपयोग पण नाही त्याचा. आता त्याच्यानंतर ही रॅक होतं, कारण वरची जी होती काय त्याला मुंडारी म्हणतात पत्र्याच्या वरती, ती पूर्ण खराब झाली होती आणि ती काढल्याशिवाय दुसरे पत्र टाकता येत नव्हते. त्यामुळं मग हे भांडी वगैरे पडतील म्हणून हा रॅक सगळा रिकामा केला आम्ही चौघांनी मिळून. म्हणजे आम्ही दोघं बाहेरून सामान घेत होतो, हे दोघं काढत होते. इथून सगळा रॅक रिकामा केला, सगळं साहित्य बाहेर काढलं. होत्याचं नव्हतं व्हायला कितीसा वेळ लागतो सांगा, किती सारं नुकसान झालं. प्रत्येक गोष्ट करताना म्हणजे असं लक्ष देऊनच करावी लागते. आणि कसं आहे, होणारी गोष्ट चुकत नाही, परंतु त्याच वेळीला आपण थोडंसं व्यवस्थित. आता हे जे बॅलर त्यांनी ठेवलं होतं तर ते काय होतं, अँगल ठेवले होते, अँगल टाकले होते वरती स्लॅबच्या बी वर आदर, आणि अँगल टाकून जो स्पेस असतो आपण कपडे भांडे करण्यासाठी, आणि तो जर मोकळा स्पेस ठेवतो आपण तिथं, मोकळा स्पेस ठेवलेल्यावरून उजेड येण्यासाठी त्याच्यावर ते अँगल टाकले होते आणि कडापा टाकला होता. आणि तो कडापा जो होता तर तो थोडासा झुकता होता, म्हणजे त्यांना उतार वगैरे व्यवस्थित काढता आला नव्हता. तर तो उतार पूर्ण आमच्या साईडला होता आणि त्या उतारामुळं ते खाली घसरला असं त्या कळते. आणि ते बॅलरचं ओझं पण सहन झालं नसावं त्या कडाप्याला, तर तो कडापा तुटला आणि बॅलर सरळ घसरून इकडं घरामध्ये आला. तर त्यामुळं ते ठेवतानाच ते थोडंसं रिस्की होतं, परंतु ते आम्ही पण काही वर गेलो नाही, लक्ष दिलं नाही. मग ते त्यांनी पण तसं ठेवलं. म्हणजे ते प्रत्येकाला ज्याची त्याची हे असते चॉईस म्हणजे. पण तेच अशा वस्तू ज्या जड वस्तू असतात तर त्यात नेहमी जमिनीलगत किंवा स्लॅबलगत जर ठेवलं असतं हे, तर हे आज वेळ आली नसती. तर त्यामुळं हे बघा, आता ही अशा गोष्ट एकदा घडल्याच्या नंतर माणूस पुन्हा म्हणजे त्यापासून सावधच राहतो. तर असं कधी वाटलं पण नाही, पण पडलं कसं, पण ती लगेच लक्षात येतं की उतार इकडच्या साईडला होता त्यामुळं पडला असं सगळ्यांनाच वाटते. त्याच्यानंतर भर पावसामध्ये आता हे बघा वरून पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये आता हे बाकीचं सगळं पत्र वगैरे काढून घ्यायचं काम चाललं आहे. हे बघा ही मुंडारी आहे वरची, आता ही वरून ढकलतायत त्यामुळं हे बघा साईडला पडतंय ते मुंडारी वरून वरून खाली पडते हे सगळे दगडं वगैरे खाली. आणि त्याच्यानंतर हे पत्र काढून नवीन पत्र बसवायचे चाललेत. आता रात्रीचा खूप उशीर झाला आहे तरी पण करणं तर महत्त्वाचंच आहे. जवळजवळ 6 वाजत आलेत, 6 पावणे 6 वाजत आलेत.
आणि पाऊस हे बघा सुरू आहे, पाऊस अजूनही पाऊस सुरूच आहे. सगळं साहित्य बाहेर काढले आणि पावसामुळं, पाऊस जर नसता तर इकडं तिकडं सामान ठेवता आलं असतं, परंतु काय झालं, पाऊस असल्यामुळं सगळं साहित्य पण एकाच जागी ठेवावं लागते आणि बसायला पण तिथं जागा नसल्यामुळं तिकडं साईडला एका बाज वगैरे घातलेली आहे, तिकडं बाजूच्या खाली सगळं साहित्य ठेवलं आहे आणि तिथंच वरती खुर्च्या बाजूवर सगळे बसलेले. पावसाने सगळं अवघड झालं आहे. तर इथं बघू शकताय सगळं आता वरचं काढायचं काम चालू आहे आणि इकडं सगळं साहित्य ठेवलं आहे. आणि एवढं अर्जंटचं आषाढीचं काम होतं, परवा आलेलं पार्सल मी तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओमध्ये, तर ते सगळं काम टाकून आज हे अचानक हे असलं काम वाढलेलं आहे. आता हे सगळं काम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढ्या एवढ्याशा जागेत सगळं साहित्य ठेवावं लागतं आणि पाऊस, हे बॅलर बघा दोन तुकडे करून बॅलर बाहेर काढला आहे असा. 8,000चा बॅलर होतेच नव्हतं व्हायला कितीसा वेळ लागतो बघा असा, म्हणजे 8,000 मोजायला बोलायला कितीसा वेळ लागतो आणि तेवढं आणायचं, पुन्हा त्याचे पैसे आणायचे पैसे वेगळेच, ते बसवायचे पैसे वेगळेच, खूप सारं नुकसान झालं. परंतु ते त्यांचं त्यांनी हे करून घेतलं. तर असा होता बघा आजचा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आता याच्या पुढचे जे व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे, तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन की कसं काय बसवलं काय नाही हे सगळं मी तुमच्याशी शेअर करेन. तर सगळ्यांचे आशीर्वाद, स्वामींची कृपा, त्यामुळं आज काहीही झालेलं नाही. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. छानशा म्हणता येणार नाही हा व्हिडिओ. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.